शेव आहे, ही शेव बारीक एकदम घ्यायची आणि बाटलीत थोडी थोडी टाकायची. चला तर मित्रांनो, आपण आता बाटली टाकूया. इकडं बघा, भरपूर असं आहेत, भरपूर बघा. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत Fishingला. Fishingला म्हणजे प्लॅस्टिकच्या बाटलीशी मासं पकडायला. बघा, प्लॅस्टिकच्या बाटलीशी आपण मासं पकडणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य म्हणजे काय लागणार आहे आपल्याला, तर बाटल्या लागणार आहे. बाटल्या आणि शेव याच्या दोन याशी आपण मासं पकडणार आहोत. तर बघा, जास्त काही साहित्य लागत नाही मासं पकडायला. बाटल आणि शेव याच्याशी आपण पकडणार आहोत ते मासं, छोटं मासं गोरे पाण्याचं. चला तर मग सुरुवात करूया. पहिलं मासं कसं पकडायचं, त्याच्यासाठी आपल्याला बाटलीत शेव टाकायला लागेल आणि ती शेव बाटली घेऊन जाणार आहोत आपण. छोटा पाण्याचं डब्बूक असतात, डब्बूक म्हणजे ये खदानी बोलतात, त्याच्यामध्ये ती बाटली टाकणार आहोत. तर चला बघा व्हिडिओ आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. चला तर मंडळी, आपण आता आलेलो आहोत शेतावर. डोंगराच्या बाजूला छोटं छोटं खदानी असतात, त्यातमध्ये आपण बाटली टाकणार आहोत. इकडं बघा, जंगलात आलो आपल्याला प्राण्यांचं दर्शन होतंय. त्याच्यामध्ये बघा वांढर, वांढर बघा कसा खैराच्या झाडावर बसलेला तो बघा. ही बघा, या जंगलात भरपूर असं प्राणी आहे. त्याच्यामध्ये बघा वांढर पहिलाच बघा, ते पाणी पिवायला ये बघा खदानी असतात, ते खदान्यांना पाणी पिवायला येतात. डुक्कर आहे, ससा आहे, हरिण आहे, वांढरा आहेत, मोर आहेत, सगळं प्राणी आहेत. ती बघ वांढरा, ती बघा, ती बघा, कत्ती वांढरा आहेत बघा या जंगलात.
हे बघा, हे छोटं छोटं खड्डा असतात, याच्यामध्ये असतात ते मासं, गोरे पाण्याचं मासं. तेच पकडायला आपण आलेलो आहोत खदानीवर. आणि जंगलान बघा नुसती वांढरं आहेत. तर हे जंगलान आहे ना मित्रांनो, सगळं प्राणी आहेत त्याच्यामध्ये. बघा, हे वांढर बोला, सस्सा बोला, हरिण बोला, डुक्कर बोला, मोर आहे, सगळं म्हणजे असं शाईल बिल सगळं प्राणी आहेत. मोठा असा जंगल आहे बघा. तर मंडळी बघा, पाण्याचा खदाना आहे. ते खदाण्यावर पाणी पिवासाठी बघा प्राणी येत असतात. प्राण्यांच्या पावट्या बघा, ही कुठली पावटी आहे बघा, ओळखा आणि सांगा मला. ही बघा, हे पक्षी सगळं खार मिले बोलताना ते. आणि त्या पावट्या कुठल्या आहेत त्या तुम्ही जरूर सांगा. बघा, पाण्याचं असं छोटं छोटं खदानी असतात, त्याच्यामध्ये पाणी पिवायला येतात रात्री दुपारी. आणि ते बाजूला जाम वांढरं आहेत. आणि आपण ते बाजूला तिकडं आहे ना बाटल्या टाकणार आहोत. मासं तर भरपूर आहेत बघा. तर आपण बाटल्या बघा कशा बनवलेल्या आहेत, प्लॅस्टिकच्या बाटल्या. इथून आपण एक बाटली कापून ती इथं होल बनवून आतमधील हा भाग टाकलेला आहे बघा. आणि बाटल आपली अशी तयार झाली. 3 बाटल्या बनवल्या, 2 3. आणि इथून आपल्याला शेव टाकायची. इथूनच मासा आतमधीन जातात आणि आतमधीन फसून राहतात. आणि बाटली अशी पाण्यामध्ये ठेवायची. तर बघा, एकदम सोपी पद्धत आहे. पहिले पण व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं कसं मासं पकडायचं. ही बघा, इथून आपण बूच खोलाचा न मासं काढून घ्यायचं. आणि ही शेव आहे, ही शेव बारीक एकदम घ्यायची आणि बाटलीत थोडी थोडी टाकायची. बघा, या 3 बाटल्या आपण शेवण भरून घेतल्या. आता चला या पाण्यामध्ये टाकून घेऊ. चला तर मित्रांनो, आपण आता बाटली टाकूया. ही बाटली आहे ना, ती अशी उभरी करायची. मासं बघा लगेच आजूबाजूला यायला लागलं बघा.
इथं एक टाकू. एक बाटली बघा दोरीशी बांधून आपण इथं टाकली. का माहिती आहे? कारण खोल खड्डा आहे हो. इकडं बघा बाटल्या टाकल्या काय मासं जावाला सुरुवात. या बघा कधी आतमधून गेले बघा मासं, अजून जातील. तर आपण टाइमपास म्हणून बसलो 15 मिनटं. अर्धी लोकं बोलताना काय बारीक बारीक मासं बोलतो खाऊन काय त्याच्यात मिळते. आता मी तुम्हाला सांगते काय बारीक माशांना चव आहे ना ती वेगळीच असते आणि हे बारीक मासं ताजं असतं, ताजं असल्यामुळे त्यांना चव वेगळीच असते, कारण छोटे माशांना चव असतंच. आणि हे छोटं मासं असताना हे गोरे पाण्याचं, हे गोरे पाण्यानंच भेटतात आणि त्यांची साईज तितकीच असते, मोठी नाही होय. कारण ते एकदा खड्डं आटलं तर ते जमिनीवर मरून जातात किंवा आपलं खार मिल्ले असतात बोला, मिल्ले रातकोके हे त्यांना खाऊन टाकतात. कारण पाणी आटला ना तर ते कमी कमी पाण्यावर असं करला येऊन सगळं मासं फस्त करतात. तर तेच मासं पकडासाठी आपण आलो, कारण हे माशांना चव मस्त असते, म्हणून तर आपण खास करून आलेलो आहोत मासं पकडायला. कुठं तर जंगल ठिकाणी छोटं छोटं खड्डं असतात, म्हणजे पाण्याचं खदानी बोलतात ते खदान्यांना आपण प्लॅस्टिकच्या बाटलीशी मासं पकडायला आलो. आणि प्लॅस्टिकच्या बाटलीशी मासं पकडण्याचा उद्देश म्हणजे कारण त्याच्यात शेव टाकली ना तर शेव खावासाठी ते आतमधीन जातात बाटलीच्या आणि आतमधीनच असा अटकून राहतात, म्हणून पकडायला एकदम सोपा आणि साधी पद्धत आहे ती, काय टेन्शन नाही. 20 मिनिटात जेवाचं काम पत्ते होते. जेवायला काय नसला ना तर टाइमपास म्हणून यावाचा, थोडी दाची शेव घ्यावाची आणि मासं पकडायला यावाचा, मस्तपैकी भेटतात. त्याचसाठी आपण खास करून आलो. चला 10 मिनटं बघते, टाइमपास करतो न मग जाऊ बाटल्या उकटायला. 2 उकडण्या करू, कारण कशी शेव आपण थोडी 10 रुपयाची जास्तच आणलेली आहे. 2 बाटल्यांना म्हणजे 3-3 बाटल्यांना एकदा 3 टाकल्या, डबल पुन्हा एकदा 3 टाकू. मस्तपैकी आपल्याला जेवाचं काम 25 करायचं आहे. चला तर मित्रांनो बघा दोन्ही पण बाटल्यामध्ये आपल्याला मासं भरपूर असं भेटलेलं आहे. हे बघा पहिली बाटली, आता दुसरी बाटली तुम्हाला दाखवते. ही बघा दुसरी बाटली, याच्यात कमी आहेत.
बघा मित्रांनो, दोन बाटल्यामध्ये किती मासं भेटलं. जाल याच्यामध्ये असा घालून घ्यायचा. हे बघा किती मोठं मासं आहेत बघा त्याच्यात. बाटलींशी कसं गेलं समजत नाही. मोठा कौल आहे. हे बघा, एक मध्ये बघा किती भेटलं आणि छोटं मासं खाली पडलेलं आहे. हे बघा, अजून ही बाटली बाकी आहे. सगळं आपण घेऊ, पहिलं घालून घेऊया. ताजं मासं बघा. इकडं बघा, शेतावर एक कुत्री आहे सेम कोल्ह्यासारखी. ही बघा, सेम कोल्हा ना. तर बघा, दोन बाटल्यांना आपल्याला किती मासं भेटलं. हे बघा, ताजा माल. आता तिसरे बाटलीन बघूया. भरपूर आहेत असं वाटतंय. इकडं बघा, भरपूर असं आहेत, भरपूर. बघा, काली घुस झाली बाटली म्हणजे समजून जा किती मासं आहेत. हे बघा, बघा साईज मस्त आहे या माशांची. इकडं बघा किती आहेत. आणि हे आपल्याला दोन बाटलीन भेटलेलं. तीन बाटल्यान काम बघा 25. चला आता शेवटची शेव आलेली आहे ती टाकून घेऊया. बस आता या आपण तीनच बाटल्या टाकणार आहोत. आणि ही शेव आहे ते नेक्स्ट टाईमला होईल, कधी येऊ ना तेव्हा होईल. पुन्हा एकदा आपण बाटली टाकूया, एकत्र दोन टाकू. बघा अशी उभरी ठेवायची. दुसरी एक तिच्यात बाजूला टाकू.
बघा, इथं एक बाटली लावली आपण. इथं बघा, दोन बाटल्यांना किती मासं गेलं. हे बघ, चला काढून घेऊया. हे बघा, आता ये बाटलीन बघूया. शेव जास्त आणि मासं कमी झाले याच्यात. तर बघा, दोन बाटल्यांना आपल्याला किती भेटले ते. बघा, जसं बगलीन गवलन मासं, वाहनाचं मासं वाटतं ना. अजून एक बाटली बाकी आहे आपली. हे बघा, इतकं ये आणि ये. तर चला, आता राहिलेली आहे ती शेवटची बाटली. बघूया किती मासं आहेत त्याच्यात. ये बघा, शेवटची बाटली होती आपली. ते शेवटच्या बाटलीन बघा मासं किती आहेत ते. मस्त मोठं मोठं आहेत. बघा, जेवाचं काम आपला 25 झालेलं आहे. मासं बघा, सगळं मिक्स. आणि हे आपलं पहिलं 5 बाटल्यांना भेटलेलं मासं बघा किती. हे आपल्या 3 बाटल्या. चला, काम 25. तर मित्रांनो बघा, फायनली कधी आपल्याला मासं भेटलेलं आहे. भरपूर असं मासं भेटलं बघा. बघलं ना, जाम मासं भेटलं, जेवापुरतं झालं. प्लॅस्टिकच्या बाटलीशी आपण पकडलं ते मासं, गोरे पाण्याचं मासं. तर मस्त ना, सोपी साधी पद्धत. तर व्हिडिओ कशी वाटली, आवडली असली तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. बाय बाय मित्रांनो.